Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आरोप प्रत्यारोपांच्या तोफा आज थंडावणार, कोण काय करणार? ऐका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur, माढा, बारामती, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले, लातूर, उस्मानाबाद, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या अकरा लोकसभेच्या जागेसाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. इथला जाहीर प्रचार आज सायंकाळी बंद होणार आहे. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्यानं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याकडून मतदारसंघात रॅली, पदयात्रा, कॉर्नर बैठका तसंच स्टार प्रचारकांच्या सभा आयोजित करून मतदारांना आपलंसं करण्यासाठी शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुरात प्रचार संपेपर्यंत राहणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दुपारी बारा वाजता पंढरपुरातील श्री विठ्ठल साखर कारखाना स्थळावर जाहीर सभा होणार आहे. तर दुपारी तीन वाजता फलटण इथं जाहीर सभा घेऊन फडणवीस हे खासदार रणजित निंबाळकर यांच्या प्रचाराचा समारोप करणार आहेत. आज सकाळी नितीन गडकरी हे टेंभुर्णीमध्ये जाहीर सभा घेत आहेत, नंतर ते सोलापुरात येणार आहेत. काँग्रेसचे उमेदवार pranitishinde यांची सिद्धेश्वर कारखान्यावर सकाळी सभा आयोजित केली असून सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात कॉर्नर सभेनं त्या प्रचाराचा समारोप करणार आहेत. आमदार राम सातपुते हे दिवसभर पदयात्रा रॅली काढून सायंकाळी मंगळवेढ्यात पदयात्रा काढून प्रचाराचा समारोप करणार आहेत. सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार आणि अजित पवार हे सुनेत्रा पवार यांच्यासाठी बारामतीमध्ये शेवटच्या सभा घेणार आहेत. या सर्वच अकरा मतदारसंघात अटीतटीच्या लढती आहेत. मतदानासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिल्यानं किती टक्के मतदान होणार आणि कोण दिल्लीत जाणार यावर ठिकठिकाणी चर्चा रंगत आहेत. एकूणच गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोप तोफा आज थंड होणार आहेत. सोलापुरातील माजी नगरसेवक तौफिक शेख, रियाज हुंडेकरी, तौफिक हत्तुरे, वाहिद विजापुरे, अंबादास करुगळे यांच्यासह बत्तीस जणांना मतदान होईपर्यंत हद्दपारीचा निर्णय न्यायालयानं ठेवला कायम. सोलापुरातील जुना भोगाव कचरा डेपो इथं केबलच्या बंडलला काल लागलेल्या आगीत Solapur महापालिकेचा मेडिकल वेस्ट नष्ट करणारा बायोक्लीन हा कारखाना आगीत जळून खाक. आता हॉस्पिटलमधील जैविक कचरा नष्ट कसा करायचा हा मोठा प्रश्न. सोलापुरातील सेटलमेंट भागात हजारो भटक्या बांधवांच्या उपस्थितीत पार पडला सर्वोदय गृहनिर्माण संस्थेचा मेळावा. पासष्ट एकर परिसरात गृहनिर्माण बांधण्यासाठी मोदींच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांना लगावला टोला. म्हणाले, भावाच्या घरी जास्त दिवस बहिणीनं राहणं योग्य नाही, तिनं तिच्या घरी जाणंच योग्य.
माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे सुपुत्र आणि खासदार प्रज्वल यांचे वडील आमदार एच डी रेवण्णा यांना लैंगिक शोषणाच्या प्रकरणात एसआयटीनं केली अटक. खासदार प्रज्वल यांना अद्याप अटक नाही.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
नितीन गडकरी यांनी पंढरपुरातील सभेत रिंग रोड करण्यासाठी आणि नदीवर पूल बांधण्यासाठी दिलं आश्वासन. Solapur लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आतिश बनसोडे काढणार पदयात्रा, तर बसपाचे बबलू गायकवाड मोटार सायकल रॅलीनं करणार प्रचाराचा समारोप. Solapur जिल्ह्यात व्यक्त होत आहे आश्चर्य. आठ दिवसांपूर्वी शरद पवारांच्या व्यासपीठावर असलेले अभिजित पाटील आज फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून श्री विठ्ठल कारखान्यावर घेणार जाहीर सभा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Solapur लोकसभा मतदारसंघात झाले होते अठ्ठावन्न टक्के एवढे कमी मतदान, तर माढ्यात त्रेसष्ट टक्के झाले होते मतदान. मतदानाची टक्केवारी वाढवण्याची आयोगासमोर आव्हान. सुशीलकुमार शिंदे म्हणाले, नरेंद्र मोदी हे हुकुमशहा, मी विरोधात बोलल्यास मला देखील तुरुंगात टाकतील. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी सिंधुदुर्गमध्ये झालेल्या पहिल्या जाहीर सभेत राज ठाकरे यांनी केली उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. म्हणाले, साडेसात वर्ष भाजपसोबत सत्तेत होता तेव्हा Maharashtra तील उद्योग गुजरातमध्ये गेल्याचं लक्षात नाही का आलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज अयोध्येमध्ये करणार रोड शो. बावीस जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर आज दुसऱ्यांदा मोदी रामलल्लाचं घेणार दर्शन. बऱ्याच वर्षांपासूनचा नगरमधील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी पालकमंत्री आमदार राम शिंदे यांच्यातील वादावर टाकण्यात आला पडदा. सोलापुरातील विडी घरकुलमध्ये झालेल्या जाहीर सभेत आमदार टी राजासिंग ठाकूर म्हणाले, काँग्रेसनं आता वोट जिहाद सुरू केला आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers.
Room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आज शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Sharad Pawar म्हणाले, लोक सध्या भीतीपोटी काही बोलत नाहीत, पण मतपेटीतून येणारी प्रतिक्रिया नक्कीच मोदींच्या विरोधात असेल. मान गादीला आणि मत मोदीला, महायुती कोल्हापुरातील दोन्ही जागा जिंकणार, एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. आम्ही डमी आहोत तर नाथाभाऊंना प्रचारात उतरण्याची गरज का भासली? महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटलांचा सवाल. सांगलीतील काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील म्हणाले, फिरलेल्या वाऱ्याचं वादळ झालंय, माझ्या मागं लाखो अदृश्य हात, भाजप हद्दपार होणार. पाणी टंचाईचं सावट, राज्यात फक्त अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक, मराठवाड्याची स्थिती गंभीर.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, तीन जणांचा मृत्यू, दोघं जखमी, धडक देणारा वाहन चालक फरार. भिवंडीत वंचितच्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज भरण्यापासून ठेवलं वंचित, एकावर गुन्हा दाखल. बॉर्डरवर सैन्य दलाच्या बसवर दहशतवाद्यांचा हल्ला, पाच जवान जखमी, हाय अलर्ट जारी. Maharashtra तापला, अनेक जिल्ह्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे, Solapur आणि अकोल्यात पारा चव्वेचाळीस वर. गोपीचंद पडळकर म्हणाले, शरद पवारांची राष्ट्रवादी समुद्रात बुडणारं जहाज, ठाकरेंच्या बिचाऱ्या चंद्रहार पाटलांना बूथसाठी माणसं मिळेनात.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.